जय हिंद. आपण आज अ, घोडका राजुरी येथील अ, राहडे वस्ती या ठिकाणी आलेलो आहोत. ही शाळा अ, चालू आहे अ, आणि ह्या शाळेमध्ये आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जिल्हा परिषदेची वस्ती शाळा आहे. या ठिकाणी आपण आताची शाळेची काय परिस्थिती आहे वास्तविक पाहता या ठिकाणी फक्त एक कमरा आहे, बाथरूम नाही, बसण्याची सोय नाही, अ, मुलांना बसण्याची कसलीही सोय नाही, येण्या जाण्याची व्यवस्था नाही आणि पहिली ते पाचवी पर्यंतचा वर्ग ह्या ठिकाणी फक्त एक शिक्षक शिक्षकांच्या खांद्यावर देऊन चालवला जातो. गोरगरिबांचे मुलं शिकतायत, कशा पद्धतीने शिकतायत ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या आतमध्ये बसा रे. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आम्ही आम आदमी पार्टीकडून आलोय, शाळेंचा सर्वे करतोय. अ, जर शाळांचे ज्या मुलांची शाळा पड पड पडल्यात आणि तरी त्याच्यामध्ये शिकवतं, पण तुमचा रूम चांगला दिसतंय. अ, सर, या ठिकाणी हे मुलं शिकतायत, हे गोरगरिबाची मुलं आहे. मला एक सांगा, ह्या आपला कितवी ते कितवीचा वर्ग आहे हा?
सर, पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे इथं, पण विद्यार्थ्याअभावी या ठिकाणी आता चौथीपर्यंतच आपले मुलं ठेवतो आपण इथं.
बर.
कारण शिक्षक संख्या ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या कमी आहे त्या ठिकाणी एकच शिक्षक आहे. दहा वीसच्या पटाच्या वर जर राहिले शाळा समजा जास्त विद्यार्थी तर त्या ठिकाणी दोन शिक्षक येतात.
अच्छा, आपल्याकडे पटसंख्या कमी आहे.
पटसंख्या कमी आहे,
बर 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 त्याच्यामुळं इथं शिक्षक संख्या बरं, हे ठीक आहे, जे बी असेल ते, पण सरकारकडून आपल्याला काय मदत काय काय मिळते इथं?
त्याच्यामुळे एकच शिक्षक सर
अ, काही इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे आलेत का?
असं इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे काही नाही.
टी व्ही किंवा कम्प्युटर, लॅपटॉप, बसण्यासाठी बेंच यांना?
नाही नाही, बेंच वगैरे काही नाही आलेलं आहे, लॅपटॉप वगैरे काही नाही.
बेंच नाही आलेले. बरं, ही ही रूम तर बांधली आहे, पण हिला काही अ, मुलांना लघवीची संडासची व्यवस्था काही आहे का?
नाही, अशी मोकळी जागा असल्यामुळे तर काही तशी मग नाही सर सोय समजा.
नाही, म्हणजे असायला पाहिजे ना. अ, नाही.
असायला पाहिजे पण नाही.
पाण्याची पिण्याची काय व्यवस्था आहे?
पाण्याची पोरं त्यांच्या स्वतः घरूनच बाटल्या भरून आणतात.
इथं शाळेची व्यवस्था काही नाही.
शाळेची व्यवस्था म्हणजे आता थोडं समजा इथं शेजारी जो आहे शेजारी, तिथून ते जार वगैरे भरून आणतो आम्ही आणि त्याचं.
म्हणजे तुम्ही नियोजन करता?
हा, आम्ही नियोजन करतो ते.
ओके. म्हणजे सरकारची काही कसली प- ह्या ह्या ठिकाणी योजना पोहोचलेली नाही आणि हे अ, शाळा चालवत आहेत आणि शिक्षक आपलं कर्तव्य अ, व- निभवत आहेत, विद्यार्थी शिकतायत, पण प्रशासन कुठंतरी कमी पडतंय असं आम्हाला निदर्शनात येत आहे. बिल्डिंग तर पत्र्याची बांधून दिलेली आहे मुलं, पण इथं पाण्याची व्यवस्था नाही, अ, बाथरूमची व्यवस्था नाही. ते नियमात मूलभूत हक्कामध्ये आहे आणि ते भेटलं पाहिजे. आपण याच्यावरती देखील अ, सरांशी बोलतोय. बाजूचा
अंगणवाडी.
आणि ही अंगणवाडी आहे काय?
अंगणवाडी यामध्येच बसते सर, याच्यातच बसते.
याच्यातच बसते. म्हणजे बघा, अंगणवाडी पहिली ते चौथी पर्यंत वर्ग एकाच वर्गामध्ये एकच शिक्षक शिकवतात. हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे.
आणि अंगणवाडीच्या दोन मॅडम आहेत सर, पण त्यांचं टाइम टाईम झाला की जाते ते.
ते जातात.
हां, त्यांचं टाईम झालं ते जाते.